तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. सोनहिरा व क्रांती साखर कारखान्यांना एक रकमी एफ आर पी देण्याचा आदेश, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागणीला यश. जिल्ह्यातील साखर कारखाने सुरू होऊन महिनाभर उलटूनही अनेकांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पूर्ण एफ आर पी जमा केली नसल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलनाची भूमिका घेतली होती. या पार्श्वभूमीवर प्रादेशिक सहसंचालक साखर कोल्हापूर यांनी सोनहिरा व क्रांती साखर कारखान्याला एक रकमी एफ आर पी अदा करण्याचे बंधनकारक निर्देश जारी केले आहेत. सोनहिरा कारखान्याची प्रति टन एफ आर पी तीन हजार चारशे त्रेसष्ट पॉईंट चौदा तर क्रांती कारखान्याची तीन हजार तीनशे सदुसष्ट पॉईंट त्रेपन्न असेल, तरी दोन्ही कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर केवळ तीन हजार तीनशे प्रमाणे रक्कम जमा केल्याचे संघटनेने निवेदनात नमूद केलं आहे. यामुळे ऊस नियंत्रण आदेश एकोणीसशे सहासष्ट तसेच उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशाचे उल्लंघन झाल्याचा मुद्दा जोरदारपणे मांडण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी नऊ डिसेंबर रोजी साखर विभागाला दिलेल्या निवेदनात उर्वरित एफ आर पी तात्काळ जमा न केल्यास संबंधित कारखान्यावर आर आर सी कारवाई व जबाबदार पदाधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. तसेच आदेश न पाळल्यास संघटनेतर्फे न्यायालयात रिट पिटिशन दाखल करणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. या तक्रारीची दखल घेत प्रादेशिक सहसंचालकांनी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार व उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा दाखला देत शेतकऱ्यांना एक रकमी आणि पूर्ण एफ आर पी अदा करणे कारखान्यासाठी अनिवार्य असल्याचा आदेश बजावला. आदेशाची प्रत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांना सुपूर्द करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाळासाहेब पाटील, मनोहर पाटील, ॲडव्होकेट संदीप चौगले, नितेश कोगनोळी, राजू पाटील व भिकाजी चव्हाण उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यातील साखर कारखाने एक नोव्हेंबरपासून सुरू झाले आहेत. जवळपास दीड महिना उलटला. दोन तीन साखर कारखाने वगळता अद्याप एकाही साखर कारखान्याने शेतकऱ्याच्या खात्यावरती तुटून गेलेल्या ऊसाचे पैसे अद्यापही जमा केलेले नाहीत. खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील दोनच साखर कारखान्यांनी एक रकमी एफ आर पी प्रमाणे पैसे जमा केलेत. सर्वच कारखान्यांनी पस्तीसशे रुपये देण्याचं जाहीर केले. पस्तीसशे रुपये सोडा, परंतु सांगली जिल्ह्यातील सोनहिरा साखर साखर कारखाना व क्रांती साखर कारखाना यांनी तर एफ आर पीचीच मोडतोड केली आहे. सोनहिरा साखर कारखान्याची एफ आर पी चौतीसशे त्रेसष्ट रुपये चौदा पैसे आहे व क्रांती कारखान्याची एफ आर पी ही तेहतीसशे सदुसष्ट रुपये एकोणसाठ पैसे आहे. म्हणजे जवळपास या कारखान्यांनी एफ आर पीपेक्षा दीडशे ते दोनशे रुपये कमी दिलेले आहे. म्हणून आम्ही प्रादेशिक सहसंचालक साखर कोल्हापूर यांच्याकडे नऊ तारखेला रितसर तक्रार केली होती. त्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन साखर सहसंचालक संगीता डोंगरे मॅडम यांनी या दोन्ही कारखान्यांना बोलवून त्या ठिकाणी त्यांना शुगर केन कंट्रोल आदेश एकोणीसशे सहासष्टचा भंग झाला असून मुंबई हायकोर्टाने जो निकाल दिला एक रकमी एफ आर पी देण्याचा, त्याची कारवाई तर तात्काळ करा असे आदेश दिलेले आहेत. त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं होतं, जर का तुम्ही याच्यामध्ये दिरंगाई केली तर न्यायालयाचा अवमान झाला म्हणून आम्ही त्या ठिकाणी अवमान याचिका कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये दाखल करू. तसंच या कारखान्याने शुगर केन कंट्रोलचा भंग केल्यामुळे साखर कारखान्याचे चेअरमन असतील, कार्यकारी संचालक असतील, यांच्यावरही फौजदारी गुन्हे दाखल करा व आर आर सी अंतर्गत कारवाई करून व्याजासहित आमचे ऊसाचे पैसे मिळवून द्या अशी त्यांना विनंती केली होती आणि त्याची दखल घेऊन त्यांनी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.